नमस्कार मित्रांनो, Filmy Trend Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, स्टार प्रवाहाच्या सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेने जवळपास 4 वर्षे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवून गेल्या वर्षाच्या अखेरीस सर्वांचा निरोप घेतला. सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका ऑगस्ट 2020 मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. यामध्ये गिरिजा प्रभू आणि मंदार जाधव या कलाकारांनी मध्यवर्ती भूमिका साकारल्या होत्या. या मालिकेत गिरिजाने साकारलेली गौरी आणि मंदारने साकारलेला जयदीप ही दोन्ही पात्र आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. सध्या या दोघांची पुन्हा एकदा चर्चा रंगली आहे. यामागचं नेमकं कारण काय आहे ते जाणून घेऊयात. मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं फेम जयदीप आणि गौरी मालिका संपल्यावर अवघ्या 1 महिन्यातच पुन्हा एकदा स्टार प्रवाह वाहिनीवर परतले आहेत. जयदीप गौरी पुन्हा एकदा एकत्र येण्यामागे एक खास कारण आहे. स्टार प्रवाहावर येत्या 9 फेब्रुवारीला दोन लोकप्रिय मालिकांचा महासंगीत सोहळा पार पडणार आहे. या निमित्ताने सध्या दोन्ही मालिकांच्या टीमकडून जय्यत तयारी सुरू आहे. कारण या महासंगीत सोहळ्यात अनेक मालिकांचे कलाकार एकत्र येऊन परफॉर्मन्स सादर करणार आहेत. संपूर्ण परिवार होणार गोळा, एकत्र साजरा होतोय आमचा महासंगीत सोहळा असं कॅप्शन देत वाहिनीने या सोहळ्याची खास झलक सोशल मीडियावर शेअर केली आहे आणि यामध्ये प्रेक्षकांना जयदीप गौरीची झलक पाहायला मिळाली आहे. tharla tar mag आणि लग्नानंतर होईलच प्रेम या दोन्ही मालिकांचा मिळून एकत्र महासंगीत सोहळा साजरा करण्यात येणार आहे. यासाठी खास 3 तासांच्या विशेष भागाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा विशेष भाग 9 फेब्रुवारीला दुपारी 1 वाजता आणि सायंकाळी 7 वाजता प्रक्षेपित केला जाणार आहे.
मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.